नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला हदग्याच्या फुलांची भजी कशी बनवायची त्याची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी एक मोठी वाटी डाळीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, एक चमचा तिखट, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा जिरे पावडर आणि थोडासा खायचा सोडा, अगदी थोडासा खायचा सोडा, जास्त टाकला तर भजी लाल होते. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि हदग्याच्या फुलांची भजी खूपच चविष्ट आणि छान लागते. करून बघा, चवीला खूपच छान लागते. तुम्ही परत परत बनवून खाल, इतकी छान आणि मऊ आणि कुरकुरीत भजी येते. आता पीठ मळून तयार झालेलं आहे. आता अर्धा चमचा हळद मिक्स करून घेऊ. आता पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये हदग्याचे फुलं टाकून घेऊ. हदग्याचे फुलं निवडून घ्यायचे, त्याचे पानं पानं मोकळे करायचे आणि मधला भाग फेकून द्यायचा. आणि पानं चांगले स्वच्छ धुतलेले आहेत. थोडीशा ओवा हाताने चुरून घ्यायच्या, पिठात टाकून द्यायच्या. आता हे पानं आपण तयार केलेले आहेत. हदग्याचे फुलं निवडून धुवून घेतलेले आहेत. आता भजीच्या पिठामध्ये फुलांचे पानं टाकून घेऊ आणि भजी खरपूस तळून घेऊ. तेल पण तापवायला ठेवलेलं आहे. आता आपण भजी तळून घेऊ. तेल तापलेलं आहे. आता भजी तळून घेऊ. आता अगदी कुरकुरीत अशी भजी बनवायची, खायला खूपच चविष्ट लागते. आता भजी चांगली कुरकुरीत तळून घ्यायची. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि कोणी पण सहज बनवू शकेल इतकी सोपी रेसिपी आहे.
गरम गरम खायला खूपच मजा येते टोमॅटो सॉससोबत. आता दोघं बाजूने चांगली खरपूस तळून घेऊ. आता भजी तळून तयार झालेली आहे. एका डिशमध्ये काढून घेऊ. आता गॅस बंद. परत अजून दुसरी टेप करून दाखवते. आपल्या नेहमीच्या भजीपेक्षा ही भजी खूपच चविष्ट लागते. आता दुसरी टेप पण झालेली आहे. आता एका डिशमध्ये काढून घेऊ. बघा किती छान भजी तयार झालेली आहे. टोमॅटो सॉसबरोबर गरमागरम खायला खूपच मजा येते, खूपच चविष्ट लागते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, खात राहा गरमागरम भजी. हे बघा किती छान डिश दिसत आहे. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.